गगनबावडा तालुक्यात पावसाला दमदार सुरुवात झाली आहे. मात्र गगनबावडा Kolhapur मार्गावरील गगनबावडा ते कळे दरम्यानच्या रस्त्यावर खड्डे पडण्यास देखील सुरुवात झाली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांना या मार्गावरून वाहतूक करताना कसरत करावी लागतीये. खड्ड्यांकडे बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झालंय. पावसाचा आगार म्हणून गगनबावडा तालुका ओळखला जातो. दरवर्षी सरासरी साडेपाच हजार मिलीमीटर पावसाची नोंद तालुक्यात होते. पडलेल्या पावसानं गगनबावडा Kolhapur मार्गावर जागोजागी खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. खड्ड्यांमुळे रस्त्याची अवस्था बिकट होत असल्यानं वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. नेमेची येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे पावसाच्या सुरुवातीबरोबरच गगनबावडा Kolhapur रस्त्याची दुरवस्था होण्यास सुरुवात होते. पुढं नोव्हेंबर ते डिसेंबर अखेरपर्यंत याच खड्डेमय मार्गातून वाहनधारकांना प्रवास करावा लागतो. या रस्त्याच्या साईड पट्ट्या देखील ठिकठिकाणी खचल्या आहेत. एकदा वाहन साईड पट्टीवर गेल्यानंतर वाहनाला पुन्हा रस्त्यावर घेणं अवघड होतंय. एकूणच कळे ते गगनबावडा या मार्गावर खड्ड्यांमधून वाट काढत आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या वाहनधारकांचा वनवास कधी संपणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे.